साहेब मधल्या काळामध्ये जी काही दोन्ही राष्ट्रवादी एकत्र करण्यासंदर्भातली बैठक झाली होती त्याचा व्हिडिओ देखील मध्ये व्हायरल झाला त्याची माहिती आता अशी समोर येते की की यांना केंद्रात द्यायचं मंत्रीपद अजितदादांनी राज्य सांभाळायचं प्रफुल्ल पटेल आणि जयंत पाटील यांना कॅबिनेट मंत्रीपद द्यायचं असं ठरलं होतं अशी माहिती समोर येते आता आता असं आहे प्रत्येक जण जे आहे ना आपापल्या पद्धतीनं माहिती सांगतोय त्याला पुरावा काय काय माहिती आम्हाला एवढं माहिती होतं की तिथे काही कृषी प्रदर्शन होतं आणि ते फार मोठ्या प्रमाणावर असतं बारामतीमध्ये आणि त्यावेळेला ही सगळी मंडळी तिथे एकत्रित झाली होती आणि त्यावेळेला जिल्हा परिषदेच्या ज्या निवडणुका वगैरे आहेत त्या एकत्रित लढाव्या अशा प्रकारचं ठरलेलं होतं ते आम्हाला अजितदादांनी सांगितलेलं होतं मला आठवतं त्या पलीकडे काहीही नाही आणि स्वतः मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की असं काय तर त्यांनी मला नक्कीच ते शेअर केलं असं मला सांगितलं असं म्हणते की जे त्या बैठकीलाच नव्हते म्हणजे मुख्यमंत्र्यांना बोलून म्हणाले या बैठकीला जे लोक नव्हते त्यांना काय माहिती की नेमकं काय ने झालं ठीक आहे परंतु जर तुम्ही तिथे मी मग सांगितलं पण कृषी प्रदर्शनासाठी आलेली ही सगळी मंडळी होती आणि इथून फक्त अजितदादा होते ते बारामतीचे असल्यामुळे त्यामुळे आमच्यापैकी इतरांना कोणाला ते जाण्याचा जा प्रश्नच नव्हता ना आणि अचानक अशी काहीतरी तिकडे मिटिंग होणार हे कोणाला माहिती होतं आणि मग असं काही घालायचं असेल तर तिकडचे जसे सात आठ दहा माणसं तसे इकडचे दोन चार पाच माणसं बसून एकत्रित निर्णय घ्यायला पाहिजे आहे आणि मग आपण बोलायला पाहिजे असं काही असो परंतु मला असं वाटतं की आता हा विषय जो आहे आता उपमुख्यमंत्रीपदी जे आहेत सुनेत्राबाई बसलेले आहेत राज्यात एक राज्याचे जे काही प्रमुख राज्य करते त्यापैकी ते एक आहे आता त्या इतरांशी चर्चा करून काय निर्णय घेतील ना एवढं ताबडतोब सगळं बोलण्याचं काही कारण आहे असं काय मला काय वाटत नाही मर्जीवरच होणार होता ना आणखीन काहीतरी करणार होते काय होणार मर्जीवर का? मर्जीवर काय करायचं का आणि ते दोन्ही बाजूंच संमती झाली आणि एक लक्षात घ्या की आम्ही सगळे जे आहेत बीजेपी मध्ये बीजेपी प्रणित सरकारमध्ये त्यामुळे एन डी ए मध्ये होता आता याच काय करायचं मग काही वेळेला वर्तमानपत्र एन डी एचा आमचा सं, संबंध नाही आम्ही एम डी एमध्ये जाणार नाही वगैरे बगे। वगैरे पण आम्ही सरकार मध्ये बाहेर पडायचं असं काही ठरलं होतं का उलट उलटसुलट अशा प्रकारचे मला असं वाटतं की बातम्या येऊ नये चर्चा होऊ नये शांततेनं जे आहे शांत राहावं काही दिवस जाऊ द्यावे आणि मग जी काही चर्चा करायची आहे ती चर्चा करावी आणि चर्चा करत असताना साहजिकच आहे ज्या सरकारमध्ये ज्या मुख्यमंत्र्यांच्या सरकारमध्ये आम्ही काम करतो त्यांना सुद्धा विश्वासात घ्यावंच लागेल स्वतः मुख्यमंत्री होणार साहेब अजितदादा होते तोपर्यंत शरद पवार पक्षामधनं कोणी विलिनीकरणासंदर्भात बोलत नव्हतं त्यांच्या निधनानंतर जवळपास सर्वच नेते विलिनीकरण होणार काही दिवसामध्ये अशी चर्चा सुरू झालेत अगदी चौदा तारखेची वेळ सुद्धा काढलेली होती चौदा तारखेला अधिकृत घोषणा होईल अशा पद्धतीचं वक्तव्य येत आहे मला काही कल्पना नाही प्रत्येकी जण आपल्या मताने काही काही बोलतो अर्थात मी तर फार पूर्वीच म्हणालो जर ठाकरे एकत्र येऊ शकतात तर पवार काय एकत्र येऊ शकतात तर काय शर्ती कुठली परिस्थिती काय परिस्थिती तिकडे ठाकरे यांना काही बंधनं नाही तिथे थोडंसं जे आहे ते बी जे पी आणि बरोबर जात असताना त्यांचं काय म्हणणं हे ऐकावंच लागेल ना आम्हाला जितेंद्र आवडाच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी पक्षाच्या पक्षा राष्ट्रीय अध्यक्षपदी सुमित्रा पवारच अध्यक्ष असतील असं अमोल मिटकर स्पष्ट सांगितले की त्याच अध्यक्ष होतील काय हरकत नाही म्हणजे आमचं काय उद्या सगळी जे आहेत असं आहे ना की त्याची सुद्धा एक मोठ सॉर्मिटी म्हणजे एक तर फॉर्मॅलिटी आहे सर्व प्रांताचे जे प्रांताध्यक्ष आहेत देशातील आणि महाराष्ट्रात एकत्र येऊन त्याचा निर्णय तो घ्या तू घेऊ लोकांचं ते मत असेल तसंही जितेंद्र आव्हाड असं म्हणाले की विलिनीकरणाचा जो मुद्दा होता तो अजितदादांनी त्याच्यासाठीचा पुढाकार घेतलेला होता मात्र आता मला काही बोलायचं नाही शेवटचं बोलणं माझ्यासोबत झालं होतं असं जितेंद्र आवड दावा करतात ठीक आहे आता प्रत्येक जण दावा करत दावा करत आणि वेगवेगळ्या गोष्टी मांडतायत आता मी ते काय ऐकलेल्या नाहीत ना अजितदादांनी ना आम्हाला काही सांगितलं अजितदादांनी आम्हाला कृषी प्रदर्शन आणि ते जे आहे ते सत्तावीस तारखेला कदाचित हो सव्वीस तारखेला आम्ही तिकडे बसलो असताना देवगिरीवर चर्चा झालेली मला ते आठवतं सव्वीस असं असं झालेलं आहे आणखी सगळी मंडळी आली होती आणि मी होतो आणि म्हणाले की एकत्र आम्हाला लढायचं आहे तिथपर्यंत काहीतरी चर्चा झालेली असं मी तरी ऐकलेलं आहे पण याच्या पुढे आणखीन काय होणार का काय ठरलं आहे हे काय आम्ही माहीत नाही मत म्हणत की एका एका चिन्हावरती निवडणूक लढायचं ठरवलेलं चर्चा झाली तरी पण अशी चर्चा झाली कारण आता मागे सुद्धा तर लढले पुण्यामध्ये आणि इतर ठिकाण असं एकत्र लढू असं काहीतरी चर्चा झाली साहेब बघ सुरेंद्र पवार या उपमुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांच्याकडे पक्षाची जबाबदारी आल्यानंतर किती शक्यता वाटते तुम्हाला किंवा दोन्ही राष्ट्रवादी आता एकत्र येतील त्यासाठी तुमच्या पक्षातून पुढाकार घेणार आहे असं आहे की पुढे काय होणार याबद्दल मी काही सांगू शकत नाही आणि राजकारणामध्ये उद्या काय होणार हे काही सांगू शकत नाही आता हे जे काय चाललं होतं अचानक असं अजितदादाचं काय होईल असं काही वाटलं का आपल्याला का आता काही लोक सुनेताबद्दल बोलतात इंदिरा गांधींना सुद्धा ज्या वेळेला त्या पदावर प्रमुख बसवलं त्यावेळी ती गुंगी गुडिया गुंगी गुडिया ती गुंगी गुडिया जी आहे त्याने देशाला आणि जगाला चमत्कार दाखवले त्यामुळे आपण सगळ्यांनी जे आम्ही तर ठरवलं की स्वनेत्राव यांच्या बरोबर काम करायचं त्यांना सहकार्य करायचं त्यांच्या नेतृत्वाखाली जे काही आता पुढे ठरेल सगळे नेते बसून ते होईल